राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह पुणे गुलटेकडी तसेच बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 15 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 28,750 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. 400 रुपयापासून 1806 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव 1100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहे. तर पुणे गुलटेकडी ते 8325 क्विंटल कांद्याची आवक आली होती. टॉप कांद्याचे काही लॉट 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे भारी माल 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम माल 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर बेंगलोर येथे आज 220पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा 90% कांदा यामध्ये होता. बिग साईज कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुकल साईज कांदा 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 800 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर महाराष्ट्रातील 10% कांदा यामध्ये होता. अहमदनगर व बीड एरियातील का एक्स्ट्रा सुपर कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेस्ट कांदा 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर चेन्नई येथे 62 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे सॉरी गोल्टी 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.